वरून सूर्यप्रकाश आणि आजूबाजूला असं छान अथांग समुद्र किनारा, खूप छान वातावरण आहे आणि या छान वातावरणामध्ये तुमच्यासाठी एक विषय घेऊन आलेला आहे, तो म्हणजे विटामिन डी आणि इरेक्टाईल डिस्फंक्शन यांचा संबंध. व्हिडिओ अगदी माहितीपूर्ण आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरूच नका, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर अवश्य करा. नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहत आहात doctor Vinayak Shinde official YouTube channel. तर सुरू करूयात आजचा आपला हा व्हिडिओ. vitamin D आणि इरेक्टाईल डिस्फंक्शन यांचा संबंध पाहण्यापूर्वी हे vitamin D शरीरामध्ये कार्य काय करतं हे सुरुवातीला आपण पाहूया. कॅल्शियम आणि फॉस्फरस ॲब्झॉर्ब करण्याचं कार्य करतो, त्यामुळे तुमची हाडं आणि दात मजबूत राहतात. याशिवाय इम्युनिटी उत्तम राहण्यासाठी, वेगवेगळ्या इन्फेक्शन विरुद्ध लढण्यासाठी vitamin D हे मदत करतं. शरीरामध्ये इन्फ्लेमेशन म्हणजे स्वेलिंग कुठं येत असेल तर त्याला कंट्रोल करण्यासाठी हे मदत करतं. मसल आणि सेल यांचं फंक्शन चांगलं करण्यासाठी मदत करतं, त्यामुळे मसल्स ह्या चांगल्या प्रकारे कार्य करतात. याचबरोबर ते नर्वला देखील सपोर्ट करण्याचं काम करतं. शरीरामध्ये काही हार्मोन्स जसं की टेस्टोस्टेरॉन, इन्सुलिन यांना देखील बॅलन्स करण्याचं काम करतं. हे vitamin D सूर्यप्रकाशामार्फत त्वचेमध्ये तयार होतं. याचबरोबर काही फूड्समधून देखील ते आपल्याला मिळतं, जसं की मिल्क, फिश, एग इत्यादी मार्फत vitamin D हे आपल्या शरीरास मिळू शकतं. आता vitamin D आणि इरेक्टाईल डिस्फंक्शन यांचा संबंध कसा असतो ते पाहूया. इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे काय? लिंगाला ताठरता न येणं किंवा प्रॉपर इरेक्शन न येणं. इरेक्शन येण्यासाठी ब्लड फ्लो, नर्व सप्लाय आणि मसल स्ट्रेंथ यांचे कार्य व्यवस्थितरित्या होणं आवश्यक असतं. इरेक्टाईल डिस्फंक्शनमध्ये हे कार्य व्यवस्थित होत नसतं. vitamin D हे काय करतं तर ब्लड वेसल्स हेल्दी ठेवण्यासाठी मदत करतं. याचबरोबर नायट्रिक ऑक्साईडचं प्रोडक्शन इम्प्रूव्ह होण्यासाठी vitamin D मदत करतं. आणि नायट्रिक ऑक्साईड काय करतं तर ब्लड फ्लो उत्तम राहण्यासाठी मदत करतो, त्यामुळे पेनिसपर्यंत ब्लड फ्लो चांगला मिळू शकतो. त्यामुळे vitamin D जर कमी असेल तर शरीरापर्यंत ब्लड फ्लो व्यवस्थितरित्या पोहोचत नाही. त्याचप्रमाणे पेनिसपर्यंतसुद्धा ब्लड फ्लो व्यवस्थित न पोहोचल्यामुळे इरेक्शन प्रॉपर येऊ शकत नाही, म्हणजेच इरेक्टाईल डिस्फंक्शन होण्याची किंवा आढळून येण्याची शक्यता असते. म्हणजे ज्या व्यक्तींना इरेक्टाईल डिस्फंक्शन असते अशा व्यक्तीमध्ये vitamin D कमी प्रमाणात असण्याची शक्यता असते. याचबरोबर काही स्टडीच्या आधारे लो टेस्टोस्टेरॉन लेवल आणि लो vitamin D यांचाही संबंध आढळून येतो. टेस्टोस्टेरॉन हा sex ड्राईव्हसाठी उत्तम असतो, याचबरोबर इरेक्शनसाठी सुद्धा उत्तमरित्या कार्य करतो. त्यामुळे लो टेस्टोस्टेरॉन आणि लो vitamin D यांचाही संबंध आढळून येतो. याचबरोबर डायबिटीस आणि ओबेसिटी असणाऱ्या व्यक्तीमध्ये सुद्धा बऱ्याचदा vitamin D हे कमी प्रमाणात आढळून आलेलं आहे. त्यामुळे जर एका वाक्यात सांगायचं झालं तर विटामिन डी डिफिशियन्सी असेल तर इरेक्शनला प्रॉब्लेम येऊ शकतात किंवा ज्या ज्या व्यक्तीमध्ये इरेक्टाईल डिस्फंक्शन आढळून येतो अशा व्यक्तीमध्ये बऱ्याचदा विटॅमिन डीची कमतरता आढळून येते. याचबरोबर इरेक्टाईल डिस्फंक्शनसाठी इतरही घटक कारणीभूत असतात, जसे की वय, डायबिटीस, हार्ट डिसीज, अतिलठ्ठपणा या प्रकारचे विविध आजार. यावरती आपले डिटेल्ड व्हिडिओ आहेत, कंप्लीट प्लेलिस्ट आहे, इरेक्टाईल डिस्फंक्शन संबंधित संपूर्ण माहिती दिलेली आहे. ती प्लेलिस्ट खाली याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देण्याचा प्रयत्न करेल. ती लिंक ओपन करून ते आपण संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. इरेक्टाईल डिस्फंक्शनबद्दल संपूर्ण माहिती आपल्याला मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विटॅमिन डी आणि इरेक्टाईल डिस्फंक्शन यांचा संबंध कसा असतो ते पाहिलं. जर तुमच्यामध्ये विटॅमिन डीची मात्रा कमी असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने विटॅमिन डी घ्या, इरेक्टाईल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होऊ शकतं. त्याचबरोबर मी आत्ताच सांगितलं की इतरही घटक कारणीभूत असतात, त्याप्रमाणेही विचार करण्यात यावा. हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you, take care आणि बाय बाय.